या एपिसोडमध्ये कल्पना ताईंच्या भावाला अपघात झाल्याच्या बातमीने कुटुंबातील चिंता वाढली आहे. सर्वजण चिंतेत असून लवकरच बंगलोरला जाण्याच्या तयारीत आहेत. दरम्यान प्रिया अर्जुन आणि सायलीच्या नात्यावर लक्ष केंद्रित करते आणि एक योजना आखते. सायलीच्या फोनवरून प्रिया अर्जुनला एक मेसेज पाठवते, ज्यामध्ये त्याला काहीतरी खास सांगण्यासाठी फोन केला आहे. मेसेज पाठवल्यानंतर ती डिलीट करते, जेणेकरून कोणतीही संदिग्धता नाही. सायलीचे खोटेपणा सिद्ध करण्याचा प्रियाचा मानस आहे आणि त्यासाठी ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधत आहे. त्याचवेळी कुटुंबात समस्या वाढत असून सायली तिच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तिला वाटतं की प्रिया नसती तर अर्जुनला त्याच्या भावना सहज सांगता आल्या असत्या. प्रियाला घरात पाहिल्यावर तिचा अविश्वास बसतो. ती घरात भूतासारखी वावरत असल्याचे तिला वाटते. दरम्यान सायली आणि अर्जुनबद्दल कुटुंबातील सदस्य काळजी आणि आशेने एकमेकांना आधार देत असल्याची चर्चा होते. अर्जुनच्या चुलत भावाच्या अपघाताची बातमी ऐकून प्रत्येकजण चिंतेत आहे आणि त्यांच्या मनात एक विचार आहे की या सर्वांना लवकर बंगलोरला पोहोचायचे आहे. त्यामुळे प्रियाचे मन एक योजना बनवण्यात आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत असल्याने कुटुंबाची चिंता वाढत आहे. सायलीच्या फोनवरून आलेल्या मेसेजच्या मदतीने प्रिया परिस्थितीला तिच्या फायद्यासाठी वळवण्याचा प्रयत्न करत आहे, तर सायली आणि बाकीचे घरातील सदस्य भावना आणि तणावाशी झुंजत आहेत. एक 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 अर्जुन बागेजवळ पोहोचतो, पण त्याला सायली कुठेच दिसत नाही. सायली आधीच आली असावी असा त्याचा समज आहे. तो मनात विचार करतो की सायली काही कामात व्यस्त आहे. दरम्यान अर्जुनचा फोनही कमी बॅटरीवर असल्याने त्याची चिंता वाढली आहे. संकटात सायलीला आनंद देण्यासाठी तो फुलवाल्याकडून डझनभर फुले विकत घेतो. फुलवाला त्याला चिडवतो की तो सज्जनासारखा पोशाख करतो, म्हणूनच तो आपल्या मैत्रिणीला भेटायला आला आहे. अर्जुन त्याच्या परिस्थितीबद्दल गोंधळलेला आहे आणि त्याने आणखी फुले विकत घ्यावी की नाही हे विचारतो. तो आनंदी होतो आणि सायलीवरच्या त्याच्या प्रेमाबद्दल बोलतो. दरम्यान प्रिया अर्जुनला बागेत पाहते आणि त्याच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवते आणि अर्जुनला सायली खरोखर आवडते हे समजते. प्रियाला वाटते की तिला परिस्थितीची जबाबदारी स्वीकारावी लागेल आणि तिच्या भावना अर्जुनपर्यंत पोहोचवाव्या लागतील.
सायलीची वाट पाहत अर्जुन आपला हेतू स्पष्ट करण्याचा विचार करतो आणि प्रपोज करण्याचा विचार त्याच्या मनात येतो. त्याला माहीत आहे की त्याची समस्या अशी आहे की त्याला कोणत्याही प्रकारची भेट मिळालेली नाही. आता त्याला फुले देऊन आपली योजना यशस्वी करायची आहे. सायलीची वाट पाहत असताना त्याच्या मनात अनेक गोष्टी धावत असतात. अर्जुनला वाटते की सायलीने त्याला प्रपोज केले तर ते त्याच्यासाठी खूप छान होईल. पण नंतर त्याला समजले की गिफ्टशिवाय प्रपोज करणे योग्य होणार नाही. अर्जुनच्या मनातील या गोंधळात प्रिया त्याच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून असते. अर्जुनच्या मनात सायलीबद्दल खरंच प्रेम आहे का, असं तिला वाटतं. प्रियाला समजले की अर्जुन सायलीला काही खास इशारे देत आहे. शेवटी एपिसोडच्या शेवटी सायली आणि अर्जुनच्या प्रेमकथेचे काय होईल आणि प्रियाच्या योजना कशा उलगडणार आहेत हे प्रेक्षकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पुढे काय घटना घडणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना पुढच्या भागाची वाट पाहावी लागणार आहे.